तारखेले तेव्हा तुम्ही या बायाचा जोर पाहत पत्राडीवर दोन चार किलोचा आलू भात वाळा भोको भोको तो दाबती, तिथं मोठा जोर निघते. इथं मनाला लावून आली एका बाईच्या तोंडाला जोर नाही. नाही यायची आवाज आता नाही निघत.
आता नाही निघन, केव्हा निघन मग?
अहा. आता यायच्या आवडता सण येऊन राहिला ना.
आवडता सण कोणता बापा?
हो. एका एका बाईच्या घरी वीस वीस बायाचे तर मोर्चे राहते. हो
वीस वीस बायाचे मोर्चे काय असं काय राहते त्या दिवशी?
हो चौदा जानेवारीले बायाचा आवडता दिवस
कोणता?
मकर संक्रांत.
असं
कायच्यासाठी माहितीये का?
कायच्यासाठी?
ते सडले बोरन हेकडं चमचा घ्यासाठी. त्याच्यात एवढा मोठा ऊस आणते, एवढा मोठा त्याचे युलू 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 से तुकडे करते, तेच त्या वानात ठेवते, तेच त्या वानात आता जानेवारी मध्ये कसं थंडीचा मौसम राहते, तर काही काही बायाचे नाही का पोरं एवढे बदमाश राहते, शेमडे शुमडे पोट्टे राहते पहिलेच.
ऊस आणते, वानात ठेवते ठेवते. आई
ते लोक ते ऊस चुसू चुसू शेमडा डुबाव डुबाव त्याच्यातच टाकते, मग तेच ते बाई सारेले वाटते.
तिच्यातच टाकते, तेच वाटते,
अ वरतून उखाणं घेते.
उई खाते.
का खाते का एवढं खाऊन राहिली ते काही कमी होऊन राहिलं का?
उ उ मग का खाते तर?
उ खाते नाही, उ खाणे म्हणते.
हा खाणे म्हणते.
म्हणू का मी एक दोन?
आपले राजेश भाऊ लेंडेजी आहे का तिथे माजी सरपंच? आहे आहे. त्यांना शंभर रुपये पाठवले, माय नाव घेजो म्हणे.
असं घेऊ का मग त्याच्यासाठी?
हो हो, पण काकू आले का पहिले विचारून घे.
काकू आली का जी? कुठं आहे काकू? हातवर करा बरं.
तिकडे माग बसले आहे म्हणते.
कवरेज क्षेत्राच्या बाहेरच बसल्या बापा.
हा
तुम्ही बसा ना, तुम्ही पाहता ना रोजच, मी थोडी रोज पाहतो. काकू घेऊ का जी उखाणं?
घे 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 घे. आवाज आला?
घेऊ का?
घे घे.
केळीचं पान टर टर फाटते.
अहो माय टरकन फाटते.
केळीचं पान टरकन कधी तुम्ही लोकांना फाटताना पाहिलं होतं का रे? टरकन नाही, टर टर फाटते केळीचं पान.
हा टर टर फाटते.
आणि आपल्या काकाजीचं नाव काय?
आपले राजेश काका.
अन राजेश काकाजीचं नाव घेताना मजा कशी वाटते. अजून एक घेऊ का?
हो हो.
कुणासाठी घेऊ?
शेखर भाऊ आहे का?
कुठे शेखर भाऊ?
साखर खाडे, साखरवाडे.
साखरवाडे
मला याची कटिंग लई आवडली बापा. अ, अशी लई साईज कटिंग आहे बापा याची. अ, मला लई आवडली. मग म्हणू का याच्यासाठी?
कोणासाठी?
आपल्या शेखर काकासाठी.
हो, शेखर भाऊसाठी म्हणा.
कांदा शिल्ला आलू शिल्ला, कांदा शिल्ला शिलाचं राहिलं लसण.
शिल्ला आलू शिल्ला, ते का त्याले शिलाला लावते का?
नाही, उखाणं घेतो.
हा ओच्या उखाणं घेते.
कांदा शिल्ला आलू शिल्ला, शिलाचं राहिलं लसण, लसण आणि शंकर काका सॉरी शेखर काकाजी दाखवते एवढी ठसन.
लसण लसण शेखर शेखर असं
मी ना केला बापा दुसरा पसंत. अजून एक घेऊ का?
हो घे ना घे ना.
कुणासाठी घेऊ?
भरत भाऊ ते बी साखर खड साखर वाडे लई साखर आहे का याच्याकडे?
कुठे बापा भरत काकाजी? असं ते वय का? असं त्याच्याच बाजूले बसले. मग घेऊ का याच्यासाठी?
हा हा.
या कोपऱ्यात गु, त्या कोपऱ्यात गु.
अहो पोट्टे गु नव्हे ते गहू आहे गहू.
गहू आहे का?
हो,
तरी मी त्या दिवशी विचार करत होती का गु कसा राहील बापा कोपऱ्यात. सॉरी सॉरी, या कोपऱ्यात गहू, त्या कोपऱ्यात गहू, या कोपऱ्यात गहू,
त्या कोपऱ्यात गहू.
पण आता मला नवराच नाही हाय तर मी नाव कुणाचं घेऊ? आता अजून एक घेऊ का?
नाही आता राहू दे.
राहू देऊ का?
हो कार्यक्रम करायचा आपल्याला.
बरं जाऊ द्या. तेव्हा या बायाची लई आवाज निघते. तुम्हाला सांगतो, आता इथं दोन बायाला उभ्या करा.
काय ले फुगडी केलेले?
नाही, भांडण कराले
हा भांडण करायला
नाही, एकामेकाचे केस ओढू ओढू बंद्या गावाला जमा केले तर माझे नाव बदलून टाकाय. एवढा तर जोर आहे या बायामध्ये. पण आता एकही बाईच्या तोंडातून नाही निघून राहिला. बरं नका काढा आवाज, साधे होटही नाही हालून राहिले. सगळ्या बायांना जोरात म्हणा. म म्हणजे महत्वाची, म म्हणजे समोरच्या बायाला इमानदार आहे बापा, मागच्या बाया कोमात गेल्या वाणीच करते. म म्हणजे
असं
ई म्हणजे हिम्मतबाज, ई म्हणजे आणि ला म्हणजे जिला कोणत्याही क्षेत्रात जाची लाज वाटत नाही. हाय महिला शब्दाचा अर्थ, हाय महिला शब्दाचा कारण खूप झाले अत्याचार, खूप झाले छळ, आता आली रे आली, आता आपली बारी आली.
अर्थ.
कारण प्रत्येक सिक्क्याले दोन बाजू राहील, प्रत्येक सिक्क्याले आता माणसाची वेळ संपली, आता आपली बारी आली.
दोन बाजू असतात.
कारण दहावी ना बारावीत सर्वात जास्त पास कोण होते?
मुली, मॅडम, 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 मॅडम,
क्लास टीचर कोण? प्रिन्सिपल कोण? पोलीस कोण? डॉक्टर कोण? सरपंच कोण? आज कीर्तनात सर्वात जास्त कोण?
बाया.
एस टी मध्ये घंटी कोण वाजवते?
बाई.
हळू ऐकायला येते ना. एस टी मध्ये घंटी कोण वाजवते?
बाई.
न माणूस विचारा गाडी चालवते. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती माणसावर आली आहे. याच्यापेक्षा जास्त बिकट परिस्थिती आमच्या नागपूरमधल्या माणसावर आली आहे.
हा, कसं का?
ती म्हणान कसं का? लहान लहान पोरांनो, तुम्ही लोकांना मागच्या दिवाळीत नवीन कपडे घेतलून का नाही घेतलून? घेतलून का रे? घेतलून घेतलून चांगला आहे. तर त्या कपड्याच्या दुकानाच्या बाहेर एक अशी प्लास्टिकच्या बाईची नाही का मूर्ती उभी राहते, राहते का नाही? राहते ना. डेमो पीस जे राहते, डेमो सॅम्पल वगैरे ते जे राहते, मूर्ती उभी राहते. आमच्या नागपूरकडचे काय काय माणसं तर एवढे हुशार आहे का बायकोले अंदर कपडे घ्यायला पाठवते, कपडे घ्यायला पाठवते ना स्वतः रिव्हर्स गिअर टाकून त्या प्लास्टिकच्या बाईजवळ येते.
बायकोले अंदर हा
दोन मिनिटं कमरेवर हटून असा उभा राहते ना. मग पाहिलं मग पाहिलं तर डोळे फाडू फाडू तर पाहिते बाप्पा, न मनातल्या मनात गाणं म्हणते कसं.
जेव्हा पायतीच तू माझ्याक, जेव्हा पायतीच तू माझ्याक, मला आमदार झाल्यासारखं वाटे. जेव्हा पायतीच तू माझ्याक, जेव्हा पायतीच तू माझ्याक, हो मला आमदार झाल्यासारखं वाटे, मला आमदार झाल्यासारखं वाटे, मला आमदार झाल्यासारखं वाटे.
पण आता आमदार होऊन काही फायदा नाही. आमदार व्हायच्या पहिले खरं देशाचं नागरिक बनावं लागेल. ते कोण बनवणार? ग्रामगीता बनवणार, संविधान बनवणार, ज्ञानेश्वरी बनवणार. जसे इच्छे कार्यकर्ते पहिले खरे देशाचे नागरिक झाले, जसे राजेश भाऊ, राजेश काकाजी झाले, हो शेखर काकाजी झाले, पहिले खरे देशाचे नागरिक झाले, पहिले खरे देशाचे तेव्हाच कुठं तर कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये इथं बसून आहे, तेव्हाच कुठं कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये इथं येऊन बसून आहे.
नागरिक झाले. येऊन बसत आहे,
नाही तर आमच्याकडचे लोक कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये बसत नाही.
हा, कुठं?
कुठं बसते? बिअर बार मध्ये दारू प्याले.
कायले? अच्छा, दारू प्यायला.
म्हणून आता कसं आम्ही ना याच्यावरही गाणं लिहिलंय का, जेव्हा वाचील तू ग्रामगीता, जेव्हा वाचील तू ज्ञानेश्वरी, तुला माणूस झाल्यासारखं वाटे.
हो जेव्हा वाचील तू ग्रामगीता, तू वाचील तू संविधान, हो तुला माणूस झाल्यासारखं वाटे, तुला माणूस झाल्यासारखं वाटे, तुला माणूस झाल्यासारखं वाटे.
म्हणून जीवनात एक वेळा तरी ग्रामगीता वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, संविधान वाचा. मी नाही सांगत, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की वाचाल तर वाचाल, वाचाल तर नाहीतर भंगारामध्ये जाऊन विकाल.
वाचाल,
म्हणून जीवनात एक वेळा तरी ग्रामगीता वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, संविधान वाचा. कारण आजकाल आम्ही पाहतो ना, पोरी कुठं कमी नाही आहे, पोरं पोरं अजून पोरी कुठंच त्या दिवशी भंडाराच्या एका कॉलेजच्या बाहेर दोन पोरी उभ्या होत्या बाप्पा, दोन पोरी तर तिथून असं बारीक चुरी अगरबत्तीच्या काडी माफिक पोरग जाऊन राहिलं होतं.
कमी नाही आहे. उभ्या होत्या. बरोबर आहे.
कॅमेरामॅन दादासारखं नाही का?
<laughs>
मला तर वाटते तेच होय.
मला वाटतं तुम्ही हेल्मेट घालता का जी?
नाही,
नाही म्हणते, चड्डीवरच फिरते ते.
हाफ चड्डीवर. म्हणजे कसं, तर त्याच्यासारखे नाही का एक दादा तिथून जाऊन राहिला होता. तिथं गंमत कशी झाली बापा. पुष्पा पिक्चर मधलं सगळ्यात चांगलं गाणं कोणतं आहे रे? आ, पुष्पा झुकेगा नाही साला. हा, चांगला आहे. तर आता काय झालं, तो दादा तिथून तेवाला गाणं म्हणून जाऊन राहिला असन. म्हणा रे, झलक शरफी.
तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक मरफी. जोरात जोरात जोरात. तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक मरफी.
लई हुशार पोर आहे. एक वेळा तुमच्या गावातल्या पोरासाठी जोरदार टाळ्या वाजवा, जोरात वाजवा. लई हुशार पोर आहे. आता हे वाला गाणं ते दादा तिथून म्हणून जाऊन राहिलं असं. या दोघाही पोरीपैकी एका पोरीनं ते गाणं ऐकलं, एका पोरीनं ते गाणं ते पोरगी याच्याकडे पाहून हसली असन बाप्पा.
ऐकलं
कशी नाही, पोरगी होती का घोडा होती ती?
नाही, अशी साचली होती.
अशी नाही, मुटूर मुटूर गालातल्या गालात पाहिते आजी हसून राहिली.
हा
हा, एवढा मोठा कुंकवाचा टिक्का लावून आली तेव्हा आजी गालातल्या गालात हसून राहिली बापा. अ बिलकुल तशीच ते पोरगी बी हसली. याले वाटलं जमलं बा आपलं जुगाड, याले वाटलं यानं आव नाही पाहिला ताव नाही पाहिला, तिथं याले गुलाबाचं फुल नाही भेटलं, घेतलं यानं कमळाचं फुल, गेलं त्या पोरीपाशी सरळ, गेलं त्या पोरीपाशी.
हा जमलं आपलं जुगाड. हा सीधा
आता हवा आजी तूच मला सांग, कोणी आव नाही पाहिन ना ताव नाही पाहिन, घेईन कमळाचं फुल न देईन तुले आणून, नाही ते डोकसं फिरन का व?
नाही, बरोबर आहे,
हा, नाही ते डोकसं फिरन,
बरोबर आहे.
फिरन का नाही फिरन? हाय आजी हो म्हणून राहिली, तू कायले हो म्हणते व? तुझी एक्सपायरी डेट झाली, आता तुले साधा तुझ्या घरचं पुढे भाव द्यायला पाहत नाही. हो, तुझ्या घरचं पुढे भाव द्यायले पाहत नाही.
पाहत नाही,
पण जर समजा कोणत्या पोरीले जर कोणतं पोरग असं कमळाचं फुल आणून देईल नाही, त्या पोरीचं डोकं खराब होईन का?
बरोबर आहे.
आता ते पोरगी होती बापा भंडाराची ना, भंडाऱ्याच्या पोरी पहिलीच खतरनाक आहे.
हो
हो, आता त्या पोरीनं कसं केलं, आव नाही पाहिला ताव नाही पाहिला, कमळाचं फुल तर घेऊन घेतलं आणि दिली त्या पोराच्या कानाखाली बाजू. ते पोरगही गालावर हात ठेवते ना, म्हणते कसं, ताई तुला समजलं का मी तुला कमळाचं फुल का बरं दिलं?
काय? का बरं दिलं?
कारण ताई तुला माहिती पडायला पाहिजे की मी बीजेपीचा कार्यकर्ता.
अहो माय,
ते पोरगी त्याले म्हणे, मी तुला बैताड गिताड दिसतो का?
हा नाऊ
तू बीजेपीचा कार्यकर्ता आहे तर तुला समजलं का मी ना तुया कानाखाली पंजा काऊन दिला?
काय? काऊन दिला?
कारण मी काँग्रेसची कार्यकर्ती ना. मग आजकालच्या पोरीले काही तुम्ही कमी समजता का?
नहीं, वो भी अनजान थी,
मैं भी अनजान था,
कुछ इरादा न था,
कुछ वादा ना था,
बस यूं ही डार्लिंग कह दिया.
वा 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 वा,
आहो बाबा पंगा ले लिया, पंगा ले लिया,
अरे बाबा पंगा ले लिया,
पंगा ले लिया, अरे बाबा पंगा ले लिया. वो भी अनजान थी,
मैं भी अनजान था,
कुछ इरादा न था, कुछ वादा न, बस यूं ही डार्लिंग कह दिया.
ना था, वा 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 वा.
है यारो मैंने पंगा ले लिया, पंगा ले लिया, यारो मैंने पंगा ले लिया, पंगा ले लिया, यारो मैंने पंगा ले लिया.
लिया अरे बाबा पंगा ले लिया, पंगा ले लिया, अरे बाबा पंगा ले लिया,
म्हणून आजकालच्या पोरींले काही कमी समजू नका.
नका
मला एक गोष्ट सांगा, मुलींसाठी प्रश्न, मला सांगा कंस कोण होता? कुणाला माहित आहे कंस कोण होता? हात वरत करा. बरं ये बरं दादा, तू स्टेजवर ये बरं, ये ना, तुला उत्तर माहित आहे ना? तुला उत्तर माहित आहे ना? ये दादा स्टेजवर.
यारो मैंने पंगा ले लिया, पंगा ले लिया,
यारो मैंने पंगा ले लिया,
पंगा ले लिया, यारो मैंने पंगा ले लिया.
दादा तुझं नाव काय?
नैतिक माकळे.
दादा मला सांग बरं, अं, कंस कोण होता?
कृष्णाचा मामा.
क्या बात है, बहुत बढ़िया.
असं एक वेळा दादासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हे घे दादा, धन्यवाद दादा तुझं. कंस कोण होता? कुणाचा मामा होता का बापू? यांना माहितीये का? थोड्या वेळा पहिले म्हणलं का माया मामा होता. लयच हुशार आहे बापू तू तर. तू या मामा नव्हता, भगवान श्री कृष्णाचा मामा होता. आणि देवकीचा भाऊ, ज्या भावानं आपल्या सख्या बहिणीचे सहा मुलं मारली. किती मुलं मारली?
सहा.
म्हणजे कसं तुम्हा लोकांना सांगू का कंस कोण होता? भगवान श्री कृष्णाचा मामा आणि देवकीचा भाऊ, ज्या भावानं आपल्या सख्या बहिणीचे किती मुलं मारली? सहा. किती?
सहा मुलं मारली. किती मुलं मारली?
सहा.
मग ज्या कंसाने आपल्या सख्या बहिणीचे सहा मुलं मारली तो कंस दृष्ट की दयावान?
दृष्ट.
पण मला असं वाटते की तो दयावान. तुम्ही म्हणाल कसा का? तर पहिले त्या कंसानं त्या लेकराले जन्म दिलं, नंतर मारलं. नाही तर आजकाल तर कंसाचे नवीनच पॅटर्न निघून राहिले बापा. म्हणजे कसं, मुलगी असन तर मुलगा असन तर
जाऊ दे जाऊ दे, जू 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 जू.
जो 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 जो
पण आज माझ्या कीर्तनामध्ये जेवढ्याही आजी, काकू, वाती, मावश्या, ताई, आई, बाई आल्या असत त्या सगळ्याले मी हात जोडून विनंती करून सांगतो, ज्या ज्या बायांना पोटात पोरीले मारलं हाय त्याचा उद्या सकाळपर्यंत सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही रे बाबा. तुम्हाला काय वाटलं मी काय तर दोन चोपड्या गोष्टी करायला आली वर? सीधे इंजेक्शन टोचायचं काम राहते, कापूस चोळाचं काम नाही. आज तुम्हाला आई पाहिजे, बहीण पाहिजे, बाईकवर घुमवाले गर्लफ्रेंडही पाहिजे, पण जेव्हा तिची जन्माची वेळ येते तेच आपल्याला नकोची असते.
बरोबर आहे.
आज आपण लक्ष्मीची, सरस्वतीची, दुर्गेची पूजा का बरं करतो? कारण त्या एक महान स्त्रिया म्हणून ना. मग एक मंगळावर जाणारी कल्पना चावला, एक टेनिस खेळते सायना नेहवाल आणि एक माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, या स्त्रिया नाही आहेत का? आहेत. मग आज तुम्ही पोटात मुलीला का बरं मारता? तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये लिहिलं आहे, नारी निंदा मत करो, नारी रतन की खान. नारी निंदा नारी रतन की जिस नारी से पैदा हुए वो रामकृष्ण हनुमान, वो रामकृष्ण म्हणून पोटात पोरीले मारू नका.
मत करो, खान है, हनुमान है.
आज जर तुम्ही पोटात पोरीले माराल तर समोर इतकी बिकट परिस्थिती का तुम्हाला तुमच्या कारकुंड्या पोट्यासाठी पोरी पाहिले वन वन फिरा लागत. आज तुम्ही पोरीच्या बापाकडून होंडा घेता, एक दिवस असा येईल का पोरीचा बाप तुमच्याकडून होंडा घेऊन जाणार आहे. तर त्या होंड्यासाठी तुम्ही माझ्या आत्या मावशीला त्रास देता न. माझ्या आत्या मावशी एवढ्या लुचकी का एवढसा जरी काही सासून त्रास दिला, एवढसा जरी काही नवऱ्यानं त्रास दिला, सीधा अंगावर रॉकेल घेते, नाही तर त्या पंख्याला दोरच बांधते बापा. न गाणंही म्हणते कसं,
मेरा मरने को
दिल करता है रे बाबा मेरा मरने को दिल करता है, जल जाने को दिल करता है, फांस लेने को दिल करता है, मेरा मरने को दिल करता है रे बाबा मेरा मरने को दिल करता,
जहर करने को दिल करता है, मेरा मरने को दिल करता है रे बाबा, दिल करता है रे बाबा मेरा दिल
मरने को दिल करता है.
पण मी माया आत्या मावशीला सांगून देतो का मरून काही फायदा नाही रे बाबा. मराच्या पहिले तरी तुम्ही रमाई, भीमाई, सावित्रीबाई फुले, मंजुळा माता, जिजा माता यांचे धडे वाचा. यांचे कारण पहिलेच वाचली असती तुम्ही ना रमाई भीमाई, पहिलेच वाचली असती तुम्ही ना तर पैदाच नसता झाला तो राम रहिमाना आसाराम साई.
धडे वाचा. रमाई भीमाई,
मग आता तरी जागरूक व्हा, पोटात मुलीले मारू नका. आजकालच्या आत्या मावशी पाहतो त्या लोकांना चांगल्या कामामध्ये वेळच नाही. त्या इकडून कुदते तिकडून कुदते, मार जशी चेहऱ्यावर फेरन लावली चोपडत बसते. कशासाठी?
कशासाठी?
सुंदर दिसण्यासाठी. सुंदर अरे सुंदर थी वो झांसी की रानी, सुंदर थी वो लड़ी कौरव के बीच में, दाग ना लगने दिया शत्रु का, कूदी आग के जंग में.
दिसण्यासाठी. झाशी की राणी,
जेव्हा जेव्हा या भारतामध्ये रमाई, भीमाई, सावित्रीबाई फुले, मंजुळा माता, जिजा माता जन्माला येतील तेव्हा तेव्हा या भारतामध्ये एक महापुरुष तयार होणार आहे. एक महापुरुष कारण शिवाजी शिवाजी हर कोई कहे, शिवाजी शिवाजी कहे ना कोई जिजाऊ, कहे ना कोई एक बार अगर कोई जिजाऊ कहे तो लाखों शिवाजी हो.
तयार होणार आहे. हर कोई कहे, जिजाऊ.
एक बार अगर कोई जिजाऊ कहे तो म्हणून आम्हाला असं मनुष्य वाटतं,
लाखो शिवाजी होय. तुझी जाऊ सावित्री ग तू रमाई, तुझी जाऊ सावित्री ग तू रमाई, नाव तुझे अनेक ग तूच भीमाई, नाव तुझे अनेक ग तूच रमाई, नाव तुझे अनेक ग तूच भवानी. तुझी जाऊ सावित्री ग तूच रमाई, तुझी जाऊ सावित्री ग तूच रमाई, नाव तुझे अनेक ग तूच भवानी, नाव तुझे अनेक ग तूच नाव तुझे अनेक ग
भवानी, तूच भवानी.
म्हणून आता जागरूक व्हायची गरज आहे. लोकांना चांगल्या कामात एकत्रित यायची गरज आहे. म्हणूनच तर कीर्तन भजन करा लागते. कीर्तन भजन कीर्तन भजन करावं लागते, कारण हे लोक जागृत झाले पाहिजे.
करावे लागते.
व्यसन मुक्ती आपलं गाव झालं पाहिजे. व्यसनापासून लोक दूर व्हायले पाहिजे. बापू लहान लहान पोरांनो मला सांगा बरं, जमिनीमध्ये गहू पेरावे लागतात. गवत कधी पेरावी लागते का?
नाही.
पेरावी लागते का? बैलावानी माना नका, हलवा तोंडानं सांगा, पेरावी लागते का? चांगल्या गोष्टीची पुस्तक राहते, वाईट गोष्टीची कुठं पुस्तक पाहिली आहे का? पाहिली आहे का? बिडी पिणाऱ्यासाठी कोणा जीवनात पुस्तक काढली आहे का? तरी त्याला आपलं बरोबर समजते. बरोबर आहे का नाही? बिडी पिताना दोन बोटाच्या मधातच बिडी ठेवावे, मग त्याला माचीसनी किंवा लायटरनी जळवावे, मग त्याला होटापाशी आणून फुर्र आपली हवा सोडावे. हे त्या बिडी पिणाऱ्याला शिकवा लागते का?
नाही.
त्याला त्याचं बरोबर समजते. मला सांगा, दारू पिणाऱ्यासाठी कोणा जीवनात पुस्तक काढली का?